Big Boss मराठीच्या नव्या पर्वाला नुकतीच सुरुवात झाली आहे. मात्र पहिल्याच आठवड्यात घरातील स्पर्धकांमध्ये टोकाचे वाद होण्यास सुरुवात झाली आहे. निक्की तांबोळी व वर्षा उसगावकर यांच्यात पहिल्याच दिवसापासून टोकाची भांडणं होत असल्याचं पाहायला मिळत होतं. निक्की व वर्षा यांच्यात आता छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होऊन निक्की अतिशय चुकीची भाषा वापरते असा आरोप वर्षा उसगावकरांनी घरात केला आहे. त्याशिवाय नुकत्याच पार पडलेल्या नॉमिनेशन कार्यात वर्षा उसगावकरांचा उल्लेख निक्कीने काळ्या मनाच्या मॅम, ब्लॅक हार्टेड असा केला होता. त्यामुळे तिचे हे शब्द वर्षा उसगावकरांसह अन्य मराठी कलाकारांना सुद्धा खटकले आहेत. बिग बॉसच्या पहिल्या पर्वाचा उपविजेता व अभिनेता पुष्कर जोगने या संदर्भात पोस्ट शेअर करत निक्कीबद्दल संताप व्यक्त केला आहे. या पोस्टमध्ये पुष्कर म्हणतो, निक्की तुला मॅनर्स कळतात का? मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्रीला असं अपमानित होताना पाहून खरंच खूप वाईट वाटतं. हे अत्यंत खेदजनक आहे. वर्षा उसगावकर मॅमना अशा पद्धतीने वागवणं चुकीचं आहे. हा खेळ खेळायची एक विशिष्ट पद्धत आहे आणि हा गेम खेळताना आपण आपली मर्यादा सोडून चालत नाही. वर्षा मॅम, मी तुमच्या बरोबर आहे. पुष्करने या पोस्टमध्ये बिग बॉस मराठीसह कलर्स मराठी वाहिनीला देखील टॅग केला आहे. याशिवाय सोशल मीडियावर सुद्धा निक्कीला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जात आहे. आता येत्या रविवारी होणाऱ्या भाऊच्या पहिल्याच चावडीत रितेश देशमुख निक्कीची शाळा घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला निक्कीच्या या वागणुकीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.